सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आता जसे की बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास सुरू केलेला आहे. तर आता पुढील बॅचसाठी ऍडमिशन सुरू आहेत. ज्या ताई इच्छुक आहेत ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जॉईन करण्यासाठी त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. पुढे तुम्हाला सर्व क्लासची डिटेल माहिती मिळून जाईल. बऱ्याच ताईंचे कॉमन प्रश्न आहेत, क्लास कशावरती आहे, कशा पद्धतीने घेता, क्लासमध्ये काय काय शिकायचंय, क्लासची तारीख किती आहे, पुढील बॅचची टायमिंग काय आहे, क्लासची फीस किती आहे, ह्या सर्वच गोष्टी आहेत आणि ह्या सर्व ताईंचे कॉमन प्रश्न आहेत. तर या प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बऱ्याच ताईंची काहीतरी करावं, घरात रिकामं बसण्यापेक्षा काहीतरी करावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं, चार पैसे तरी आपल्या हातामध्ये यावी अशी खूप खूप इच्छा असते, असते का नसते? अशी बऱ्याच ताईंची इच्छा आहे. तर आता तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. माझा लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेर वगैरे कुठे जायची गरज नाही. ऑफलाईन ब्लाऊज शिलाई क्लासला जर गेलात तर तिथं जाणं, तिथून येणं, मग घरामधली कामं आवरणं, लहान बाळ असलेले सांभाळणं, घरातील सर्व जिम्मेदाऱ्या पार पाडणं, यामध्ये तुमचा वेळ जातो आणि तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. आता तसे काही होणार नाही. माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जॉईन करा. घरी बसल्या ठिकाणी आराम तुम्हाला लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जॉईन करता येईल. फक्त तुम्हाला तुमचा जो वेळ आहे दिवसातून एक तास माझ्यासाठी काढायचा आहे. मी तुम्हाला परफेक्टपणे ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. प्रश्न बघूयात काय काय आहेत ते प्रश्न. तर काही त्यांचे कॉमन प्रश्न आहेत, त्याच प्रश्नाची उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. क्लासमध्ये काय काय शिकवणार आहात? तर क्लासमध्ये आपल्याला तीन प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत. हा जो क्लास आहे ना तो बेसिक आहे. बेसिक मध्ये तीन प्रकारचे ब्लाऊज आले. एक आला कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊज, अस्तर आणि बिना अस्तर, हे तीन एकूण सहा ब्लाऊज आले क्लासमध्ये. तर त्यामध्ये आपल्याला मापाच्या ब्लाऊज मापा कशी घ्यायची आहेत, कोणत्याही साईजचं जर कस्टमरचं ब्लाऊज आलं तर ते आपल्याला कट कसं करता यावं, त्यानंतर paper cutting, paper cutting diagram आहे, डायग्राम मी बोर्डवरती काढून दाखवते. प्रत्येक ब्लाऊजचे डायग्राम असतात, ते सर्व डायग्राम आपल्याला बोर्डवरती बघायचे आहेत. आणि क्लासमध्ये मी खूप छान पद्धतीने शिकवते आणि माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला माहीतच असेल. काही ताई माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहे तर त्यांना कदाचित माहिती नसेल, तर तुम्ही माझे अगोदरचे युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ जाऊन बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. आणि क्लासमध्ये काही गोष्टी अशा आहेत की मी तुम्हाला माझ्यासोबत करून घेते, त्यामुळे तुम्हाला खूप खूप सोपं जाणार आहे. अवघड जाण्याचा तर काही विषयच नाही. लाईव्ह आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुमचे व्हिडिओ तर युट्यूबवरती असतात, युट्यूबवरती आणि लाईव्ह क्लासमध्ये काय फरक आहे? तर युट्यूबवरती कसं आहे, टायमाचं लिमिट असतं, त्यामुळे असे व्हिडिओ व्यवस्थित बनवले जात नाहीत डिटेलमध्ये. तर क्लासमध्ये कसं आहे, ज्या काही बारीक सारीक गोष्टी असतात ब्लाऊजमध्ये बिघाड सुधार काय असतात ते ते सर्व क्लासमध्ये मी शिकवते. जसे की शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, पाठीतून ब्लाऊज उचलणे, कटोरीचा डास नीट न येणे, मापाच्या ब्लाऊजून माप कशी घ्यायची आहेत ते समजत नाही, कोणत्याही साईजचं जर कस्टमरचं ब्लाऊज आलं तर त्याची पेपर कटिंग करता येत नाही, डायरेक्ट कपड्यावरती कट करता येत नाही, ब्लाऊजची फिटिंग सरळ येत नाही, अशा भरपूर साऱ्या अडचणी आहेत. तर त्या सर्व अडचणीचं सोल्युशन मी तुम्हाला क्लासमध्ये सांगणार आहे आणि ज्या काही अडचणी येतात त्या सर्व अडचणीचं सोल्युशन क्लासमध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे. आणि ब्लाऊजला गोट कसा लावायचा आहे ते सुद्धा मी क्लासमध्ये शिकवते, खूप छान पद्धतीने शिकवते आणि खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज नक्की नक्की तुम्ही जॉईन करा. परफेक्टपणे मी तुम्हाला अगदी कमी दिवसामध्ये शंभर टक्के ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे, एवढा तरी माझ्यावरती विश्वास ठेवू शकता तुम्ही. तर आता पुढचा प्रश्न बघूया, क्लास किती तारखेपासून आहे? पुढील बॅच आता अठरावी बॅच चालू आहे, सोळाव्या बॅच पर्यंत क्लास पूर्ण झालेला आहे. अठरावी बॅच चालू, सतरावी आणि अठरावी बॅच चालू आहे. आता एकोणीसाव्या बॅच साठी ऍडमिशन सुरू आहे. तर ती बॅच आहे वीस फेब्रुवारीला, वीस फेब्रुवारीला त्याचा टायमिंग राहील दुपारी दोन ते तीन. दोन ते तीन टायमिंग जो आहे तो खूप निवांत वेळ असतो आपल्याकडे, आपले लेकरं वगैरे शाळेत गेल्यानंतर त्या टायमामध्ये आहे, तर वातावरण शांत असतं त्यावेळेसचा रिकामा, त्यावेळेसचा आपला क्लासचा टायमिंग आहे दोन ते तीन. ओके, दोन ते तीन आहे. त्यानंतर क्लास किती वेळ असतो? रोज क्लास एक तास असतो. आता दोन ते तीन म्हटलं त्यामध्ये चालेल एक तास. तरी आता तुम्हाला वाटेल एकच तास म्हणून कसं एक तासामध्ये कसं होईल, तर एकच तास म्हणून नाही, कधी कधी दीड तास पण लागेल, कधी सव्वा तास पण लागेल, कधी कमी जास्त वेळ लागू शकतो. जोपर्यंत एक मी टॉपिक घेतलेला आहे म्हणजे शिकवायचं होत नाही तोपर्यंत आपला क्लास सुरूच असतो. आणि त्यानंतर किती दिवसांचा आहे हा एक बऱ्याच ताईंचा कॉमन प्रश्न आहे. क्लास किती दिवसांचा आहे? आपला जो क्लास आहे ना तो एकवीस दिवसांचा आहे. आता एकवीस दिवस म्हटलं की तुम्हाला वाटेल एकवीस दिवसामध्ये कसं कव्हर होईल, तर हो, आतापर्यंतच्या सोळाव्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे. सतरावी पण आता जवळजवळ संपतच आलेली आहे. सतराव्या बॅच पर्यंतचा रेकॉर्ड आहे की सर्व ताई छान पद्धतीने ब्लाऊज शिवायला शिकलेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर ब्लाऊज शिवत आहेत. आता कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज घेत आहेत त्या ताई.
तुम्हाला इथं स्क्रीनशॉट बघायला मिळतील. बऱ्याच ताईंनी मला ब्लाऊज शिवून त्याच्या फोटो पाठवलेले आहेत, त्या स्क्रीनशॉट तुम्हाला बघायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने खूप मस्त मस्त कस्टमरचे स्वतःचे सर्वांचे ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत. आता काही ताईंना स्वतःचं ब्लाऊज येतं, परंतु कस्टमरचं घ्यायचं म्हटलं की घाबरतात, घाबरतात की नाही? तर आता तसं काहीच होणार नाही. तुम्ही माझा क्लास जॉईन करा, घाबरायचा वगैरे काहीच इथं विषय नाही. खूप छान पद्धतीने शिकवते. तुमच्यासमोर कितीही साईजचं ब्लाऊज आलं तर ते तुम्हाला पेपर कटिंग करून ते कट करता आलं पाहिजे, मापाच्या ब्लाऊज माप घेऊन. अशा पद्धतीनेच मी तुम्हाला ट्रेंड करणार आहे क्लासमध्ये. न घाबरता, न काही टेन्शन घेता, कॉन्फिडन्सपणे तुम्ही पुढे चालून कस्टमरचे ब्लाऊज शिवायला कस्टमरचे ब्लाऊज शिवचाल कोणत्याही साईजचं. माझी शिकवण्याची पद्धतच अशी आहे. काही गोष्टी मी सोबत करून घेते, त्यामुळे तुम्हाला सोपं तर जाणारच आहे. तर अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. एकवीस दिवसामध्ये कव्हर होऊन जातं, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जो काही तुम्हाला प्रॉब्लेम आलेला आहे तो तुम्ही मला क्लासमध्ये पण विचारू शकता आणि व्हॉट्सअप नंबर तर आहेच, त्याच्यावरती पण तुम्ही मला विचारू शकता. तर आपला आपला क्लास कशावरती आहे, ऑनलाईन लाईव्ह म्हटलं की आता कशावरती आहे, तर ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जो आहे तो आपला झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग आता सर्वांनाच माहिती आहे. झूम मीटिंग लॉकडाऊन मध्ये जेव्हा शाळा बंद होती, ऑफिस बंद होते, त्यावेळेस आपल्या लेकरांची वगैरे शिक्षण झूम ऍप वरती झालेले आहेत. त्यामुळे झूम ऍप चालवणं काही अवघड नाही. आता बऱ्याच जणांना माहिती आहे. जर कोणाला माहिती नसेल तर ते सर्व माझ्यावरती सोडा, मी तुम्हाला सर्व काही झूम ऍपची माहिती देते. ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला झूम ऍपचे व्हॉट्सअपवरती व्हिडिओ दिले जातात, ते व्हिडिओ बघून तुम्हाला सर्व काही समजेल. झूम ऍप म्हटलं की त्यानंतर पुढे I D वगैरे, हे आय डीचं वगैरे काही टेन्शन नाही. मी तुम्हाला क्लासची लिंक रोजच्या रोज व्हॉट्सअपवरती पाठवते, त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचंय, झाला क्लास जॉईन. काहीच अवघड नाही लाईव्ह क्लास जॉईन करणं. बऱ्याच जणांना खूप भीती वाटते, ऑनलाईन आहे, लाईव्ह आहे, कसं कसं की काय आहे की समजतं की नाही, असं काहीच टेन्शन घेऊ नका. मी खूप छान पद्धतीने समजावते. आणि लाईव्ह म्हणजे झूमचं तर काहीच टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सर्वच झूम ऍप विषयी माहिती देते, त्यामुळे झूम ऍप चालवणं काही अवघड नाही. साहित्य, त्यानंतर साहित्य साहित्य वगैरे ऍडमिशन घेतल्यानंतर मी तुम्हाला सर्व व्हॉट्सअपवरती माहिती पाठवते. तर ऍडमिशन कसं घ्यायचं ते सांगते आता. ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. मेसेज केला की मी तुम्हाला क्लासची सर्व डिटेल माहिती पाठवेन. ती माहिती वाचायची आहे, पूर्ण माहिती वाचा, मग तुम्हाला समजेल क्लास कशा पद्धतीने चालणार आहे काय नाही, ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती पण समजेल. तर माहिती पाठवलं की मग तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ऍडमिशनची फीस आहे, तर ऍडमिशनची फीस खूप कमी लावलेली आहे मी. ऍडमिशन फीस जी आहे ती फक्त एक हजार रुपये आहे. एक हजार रुपये मध्ये तुम्हाला परफेक्टपणे ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. अगदी कमी दिवसामध्ये, कमी फीसमध्ये. तुम्ही जर दिवसातून दोन तीन जरी ब्लाऊज शिवलात कस्टमरचे तर ते एक हजार रुपये लगेच फिटून जातात. एक हजार रुपये म्हणजे काहीच नाही आणि तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे. तुम्ही आयुष्यभर ब्लाऊज कस्टमरचे शिवचाल आणि मग तुमचं कल्याण आहे. मग तुम्हाला माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास जॉईन करायचा आहे. ज्या ताईंना ब्लाऊज मधलं काही येत नाही अशांसाठी सुद्धा माझा क्लास आहे. बेसिक पासून आपल्याला सुरू करायचा आहे. त्यामुळे ज्यांना काहीच माहित नाही, साधी मशीनवरती टीप सुद्धा मारता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आपला क्लास आहे. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी मला स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती मिळून जाईल. तर मग कोण कोण घेणार आहे ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासला ऍडमिशन, नक्की घ्या. खूप छान पद्धतीने शिकवते. आता दहावी बारावी झालेल्या वगैरे मुली असतात, पुढे चालून काय करायचं म्हणून थोडंसं कोडं पडतं आणि घरातले थोडंफार जाऊ देत नाहीत आता बाहेर, परीक्षा असतात, त्या झाल्यानंतर काय करायचं म्हणून आणखी त्यांना काही कोडं पडतं. तर तर त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा आपला क्लास आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता. पुढे चालून तुमची स्वतःची ब्लाऊज, कस्टमरची ब्लाऊज तुम्हाला सुद्धा शिवता आली पाहिजेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही कॉलेज वगैरे काही करू करत करत सुद्धा क्लास जॉईन करू शकता घरी बसल्या ठिकाणी. खूप सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. नक्की क्लास जॉईन करा आणि परफेक्टपणे कस्टमरचे ब्लाऊज शिवा, स्वतःचे कस्टमरचे, कमी दिवसामध्ये. तर आता मी परत एकदा सांगते तुम्हाला क्लासची तारीख वीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारी पासून आपली एकोणीसावी बॅच सुरू आहे. तिचा टायमिंग आहे दुपारी दोन ते तीन आणि एकवीस दिवसाची आपली बॅच राहील. तर चला मग ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.